राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
रायगडावरती शिवभक्तांकडून श्रद्धेने होते साफसफाई, पण साफसफाईचा मलिदा खातो ठेकेदार. किल्ले रायगडवरती राज्याभिषेक तारखेनुसार व तिथीनुसार हजारो शिवभक्तांची असते उपस्थिती, त्यामुळे होतो प्लास्टिक कचऱ्याचा ढीग. तारखेनुसार व तिथीनुसार राज्याभिषेक सोहळा संपन्न झाल्यानंतर पोलादपूर येथील सुंदरराव मोरे कॉलेज यांचे शेकडो विद्यार्थी तसेच शिवकार्य करणाऱ्या अनेक संस्था येऊन करतात रायगडची साफसफाई. पण समजत असलेल्या माहितीनुसार कोट्यावधी रुपयाचा साफसफाईच्या निधीचा मलिदा खातो सरकारने नेमलेला ठेकेदार. शिवभक्तांमध्ये याबाबत होत आहे चर्चा. साफसफाईचा निधी मानधन स्वरूपात साफसफाई करणाऱ्या शिवभक्त संघटना व विद्यार्थ्यांना दिला जावा अशी केली जात आहे मागणी. Bureau report, Jhanjhavat news. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.